मी पहिला पत्रकार बंधू व मीडिया इलेक्ट्रिक मीडियाचं स्वागत करतो समाजाच्या वतीने प्रत्येक वेळी मीडियाने आम्हाला समाजाच्या बाजूने चांगली भूमिका मांडल्यामुळे प्रशासनने आम्हाला आज बारा पॉईंट बारा हेक्टर जागा दिलेली आहे म्हणजे पाच खाणी समाजासाठी उपलब्ध करून दिल्या आहेत त्यात मीडियाचा खूप मोठा हात आहे मी त्यांचे कृतमता समाजाच्या वतीने धन्यवाद देतो ॲक्च्युली एक व्यक्ती असा आहे की प्रत्येक वेळी प्रशासनावर दबाव आणून समाजाला वेठीस धरून प्रशासन पण एक आंदोलनं उपासणं करत असतो आता आम्हाला मिळूनसुद्धा ती खाणी खाता येत नाही त्याचं कारण मूळ कारण तो व्यक्ती आहे आणि त्याने ज्या आता मधी निवेदनं दिली त्याच्याविरुद्धच आम्ही आत्ता निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना दिलेला आहे की तो प्रशासन अधिकाऱ्यांची नाहक बदनामी करत आहे आणि समाजाची सुद्धा त्यात बदनामी होत आहे म्हणून आम्ही आत्ता कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे नाही आम्हाला मिळालेला आहे आम्हाला पाच खाणी मिळालेले आहेत पण हाच व्यक्ती कोर्टात गेला म्हणजे समाजा समाजाचा समाझ पाच प्लॉट मिळाले होते त्यापैकी दोन प्लॉट निलावायला निघाले त्यातला एक प्लॉट मी घेतला होता आणि एक प्लॉट त्यांनी घेतला होता पण बाबा समाजाबरोबर मला राहिलं गेलं पाहिजे समाजातले व्यक्ती म्हणले बाबा तुम्ही सगळेजण आपण मिळून खाऊ त्यावेळी मी माघारी घेतली त्यात अॅपुडेट सादर केलं कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये की बाबा मी निलावात काय भाग घेत नाही मी पारंपरिक व्यवसायात समाजाबरोबर राहायला तयार आहे त्यांना पण आम्ही समजून सांगितलं की बाबा आपण सगळ्यांबरोबर राहू समाजातील सगळ्या व्यक्तींना त्याचा फायदा होऊ देत म्हणून त्यांना सांगितलं होतं पण त्यांनी ते, ते काय केस विठ्रॉल माघारी करून घेतली नाही त्यामुळे ते, ते जे आम्हाला पाच प्लॉट मिळाले त्या आजपर्यंत हायकोर्टाचा स्थे असल्यामुळे त्याचा उपयोग आम्हाला घेतला आला नाही त्या दरम्यान uh, शासनाने प्रशासनाने आत्ता निलावात काढलेल्या काही खाणींना तात्पुरते परवाने दिले होते ते कशा पद्धतीने दिले होते त्यांनी पंधरा टक्के रक्कम भरली होती आगाव रॉयल्टीची तर त्या रॉयल्टीच्या अगेन्स्ट पर्यावरणाची मंजुरी त्यांना नाही ना मिळाली म्हणून शासनाने त्यांच्या नियमाच्या नियमा अधिकारात त्यांना तात्पुरते परवाने दिले त्यांच्या परवाना संपल्यावर आम्ही पंधरा नंबर प्लॉट नंबर पंधरामध्ये ॲप्लिकेशन केलं सोसायटीच्या नाव प्रशासननं आम्हाला ते पंधरामध्ये पस्तीसशे ब्राचं हे परमिट तात्पुरता परवाना दिला त्याच दरम्यान त्याच्याच नातेवाईकांनी आठ हजार ब्राचं एका व्यक्तीने टाकलं तर आठ हजार ब्रासला नाही देता प्रशासननं बाबा समाजातील गरीब घटकांना त्याचा मिळावा फायदा म्हणून पस्तीसशे ब्रासोला दिलं तर हा बाजाराने परत त्या आमच्या विरोधात हायकोर्टात याचिका दाखल केली पण न्यायप्रविष्ट बाबत असल्याने स न्या न्यायालयाने त्याचा योग्य दाक्कल घेऊन ती केस निकालीत काढण्यात आली बरं ती निकालीत काढण्यात आली म्हणून त्यांनी आतापर्यंत आंदोलनाचा विषय घेतला का आता त्याला परमिट देत नाही त्याला पर्यावरणाची ना मंजुरी आल्यानंतर दोन हजार बावीस तेवीसला त्याच्यानंतर ते त्याला ते पाच परमिट सोडण्यात आली तीन परमिट त्यात त्यानं एकाही व्यक्तीला समाजातलं कुठलंही घेतलं नाही आणि ज्या पोरांना घेतलं तर त्यांना एका महिन्याच्यात तुमचं मुदं हे संपलेलं आहे तुम्ही इथनं बाहेर म्हणते आणि त्यांचे पैसे आहेत ते मुलं इथं आमची हेमन हे तर त्या पोरांना सुद्धा काम करून दिलं नाही असे कुठल्याही व्यक्तीला घेऊन तो सामावून काम करत नाही प्रत्येक वेळी फक्त समाजाचाच वापर करून त्यांनी हे केलेलं आहे कोण कोण नेमकं प्रेस आजची घ्यायचं कारण काय परवाची प्रेस झाली त्याच्यामध्ये त्यांनी आत्मदानाचा इशारा दिलेला आहे ही इशारा दिला आहे ना आज समाज म्हणून तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने जावाय आहे नेमकं तुम्ही आज प्रेस का घ्यायचा तुमची काय भूमिका आहे काय मांडायचं नेमकं पण आता आम्ही महाराष्ट्र राज्य वाडा समाज संघटनेचे जिल्हाध्यक्ष रामभाऊ नलवडे आम्ही गेली दहा पंधरा वर्षे ह्या खाण्याच्या संदर्भात आमच्या खाली बंद झाल्यापासून आम्ही झगडतो ज्या ज्या वेळेला फायदा होईल त्या त्यावेळेला हे नाही दिलीप कोराड यांनी आमच्याबरोबर फायदापुरता राहिला फायदा संपला की बाजूला तिथं आत्मदन करू तिथं आपोषणला बसू हाच उद्योग केला त्यांनी आत्तापर्यंत ती गरीबांची व्याख्या सांगते गरीब हे कशाने ह्याच्याकडे पोर्च्युन गाडे यनोआ आहे ह्याच्याकडे चार गरीजी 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 सा। नंबर, नंबर चार प्रेशर आहे ही कशावर नाही गरीब ह्याची गरीबाची वाक्य त्यांनी सांगावी समाजा शासनाला सांगावं आणि ह्याची चौकशी व्हावी पाच नंबर ह्याच्याकडे गाड्या नंबर पाच नंबरच्या गाड्या सगळ्या मा आमदारजण आहेत कुणाच्या खासदारजन आहेत कोण ह्याची पाच नंबर सगळ्या गाड्या पाच नंबरच्या आहेत ही नंबर खरे आहेत का खोटे आहेत चौकशी करावी आणि ह्याला ही कसे नंबर मिळाले हेच जाऊ आहे ह्यानी बारा पॉईंट बा पाच आम्हाला शासनाने दिलेलं त्याच ह्याने दोन फ्लॅट दोन आणि आमच्या पोटावर पाय आणला आम्ही त्याच्या संदर्भात कोर्टात गेलो अजून कोर्टात केस चालू आहे एक नंबर फ्लॅट चार नंबरमध्ये यांनी धुरळा केला नुसता रात्र दिवसात रात्रीसुद्धा यांनी चालवलं प्रेशर कडी मशीन चालवले आणि या समाजाला वेटीच धरलं त्यांनी आज म्हणतो महिला काल आणलेल्या बचत गटाच्या म्हणून आणल्या मिटिंग आहे म्हणून सांगून आणली आहे आणि त्यांना कलेक्ट त्याला मिटिंगला बोलावलं म्हणून सांगितलं अशा बोलून महिला घेऊन आला घरातल्याच महिला दुसरी कोणी सुद्धा आहेत आमच्या आज एवढे सगळे समाजाची लोक आले की त्यांनी सांगावं की बाबा ही कधी का कोट आहे ती निवेदनाचं द्यायचं कारण काय होतं समाजाला दोन वेळी प्रशासनाची आणि समाजाची बदनामी हा माणूस व्यक्ती करतो याचा स्वार्थ साधण्यासाठी फक्त हा उद्योग चाललेला आहे म्हणून आम्ही निवेदन दिलं आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर होतो आमच्यावरती होते का लढा दिला आम्ही सगळं मिळवले आमचं मत काय आता मिळालं तर आपण सगळी मिळून खाऊ ना समाजातील जे गरीब अटकेल त्यांना त्याला प्राधान्य मिळालं पाहिजे ना पण त्या व्यक्तीला सगळं स्वतःलाच हवं त्यांनी परमिट तीन ते परमिट मिळाली त्याचं परमिटचं त्यांनी किती लोकांना घेतली त्यांनी सिद्ध करून नका सुप्रीम कोर्टातून त्यांनी स्टे उठून आणला त्यांनी नाही आणला सर काय करत सुप्रीम कोर्टातून त्यांनी स्टे उठून आणला आणि ते स्टे उठवल्यानंतर समाजाला खाणी मिळाव्यात म्हणून त्यांचं हे होतं पण त्यांचा आरोप असा आहे की समाजाला खाणी मिळत नाही संघटना ह्या स्वतः त्या खाणे आपल्या नावावर करून घेतात संघटनेचे अध्यक्ष जे आहे ते अध्यक्ष संघटित ते स्वतः अडतात असा त्यांचा आरोप आहे समाजाला यातलं काहीच मिळत नाही असा त्यांचा आरोप आहे जी समाजातले काय जे अध्यक्ष लोकं आहेत कुडारखे ही लोकं स्वतः खाणे खातात असा त्यांचा आरोप आहे काय सांगायचं दोन मिनिट सर कसं आहे आज तुम्ही आणि आम्ही काही हे नाही आहे तुम्ही प्रशासनाला त्याची सगळी माहिती घेऊ शकता ॲक्च्युली त्यांनी काय पर्यावरणाची आट उठवली नाही पर्यावरणाच्या आट उठवण्यासाठी महाराष्ट्र राजवडार संघ हा जो महाराष्ट्र म्हणजे हे त्याच्या सगळ्या सदस्यांनी तिथं ॲप्लिकेशन केलं त्यात चार ॲप्लिकेंट म्हणून पिटिशनर म्हणून चार जणांची नावं हो दिली एक एव्हन दिलीप कुराणेचं नाव आहे पवार काय ते शिवाजी पवार म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातला एक एक माणूस प्रतिनिधी म्हणून आम्ही तिथं पाठवलं हा संघटनेचा विषय होता म्हणून न्यायालयानं त्याच्यावर स्थगिती दिली स्थगिती दिल्यानंतर प्रथमचा चार नंबर प्लॉट हा निलावत गेला नव्हता तर तिथं जागा शिल्लक असल्यामुळे हे ॲप्लिकेशन केलं की मी ॲप्लिकेंट आहे मलाच परमिट मिळालं पाहिजे म्हणून त्यांनी परमिट स्वतः घेतली त्या दरम्यान दोन हेक्टरचा तो प्लॉट आहे त्या दरम्यान एक प्लॉ एक हेक्टर शिल्लक राहिले होते त्यात महाराजांनी बाबाराजांनी बाबा राजांनी मला सांगितलं की बाबा तू समाजाच्या लोकांना घेऊन तिथं कर म्हणून मी ती सोसायटीवर ॲप्लिकेशन केलं ॲप्लिकेशन केल्यावर मला मिळालं त्यात मी पंधरा जणच सभास ही घेतली आमच्या समाजातली आणि परत तो आमचा विषय झाला की बाबा किती मग असे घ्यायचे मग त्यात नऊ जणं आम्ही आमच्या समाजातली इंद्रानगर परिसरातली नऊजणं तिथं त्यांच्यात घेतली गाठली त्यांना आम्ही पैसे पण दिले जे रॉयल्टीचे चलन भरावं लागतं ते पैसे आम्ही तिथं त्यांना दिले एका महिन्याच्या आत त्या मुलांना ते म्हणले की बाबा हे संपलेलं आहे तुमचे तुम्ही जेवढे पैसे दिले तेवढं तुम्ही उत्खनन केले त्याचं काय तुम्हाला आता तुम्ही बंद करा तु मग त्या दरम्यान माझे त्यांचे वादेवाद झाले अहो तुम्ही म्हणलं परमिट आहे मोजणी आल्यावर बघू आपण त्याचा काय आहे तर त्या त्याप्रमाणे करता येईल ना तुम्ही त्या पोरांना करू द्या त्यांनी त्या मुलांना करून दिलं तिथून पुढं नंतर त्यांचं परमिट संपलं सहा महिने त्यांनी परमिट रिन्युअलसाठी अर्ज केला त्यांना ते परमिट मिळालं परत नंतर माझ्या सोसायटी मी परत अर्ज केला तर ह्या दरम्यान त्यांनी अर्ज केला की बाबा हा मी हे मलाच कोर्टानं दिलेलं आहे आणि बाकी कुणाला तुम्ही समाजाच्या कुठल्याही व्यक्तीला माझी परवानगी देऊ नये ते पत्रक त्यांनी स्वतः पत्र दिलं त्यामुळे मला त्या चार बीमध्ये मिळालं नाही नंतर प्रशासनचा निर्णय झाला ज्यांनी नेलावात पैसे भरलेले आहेत पंधरा टक्के रक्कम त्या न्या निलावधारकांना त्यांनी सांगितले की मी तुम्हाला तात्पुरते परवाने देतो मग त्यात गिजरे स्टोन प्रेशरवाल्यांनी पंधरा नंबर प्लॉट घेतला होता परत श्रीगणेश कंट्रक्शनने बारा नंबरचा प्लॉट घेतला होता आणि सात नंबरला रणजित सावंत यांनी प्लॉट पर तात्पुरते परवाने घेतली त्यात गिजरे स्टोन प्रेशरचा परवाना संपल्यानंतर आम्ही आम्हाला आता परवान पर्यावरणाच्या आठ लागत नाही त्यामुळं आम्ही तिथं ॲप्लिकेशन केलं सोसायटीवर की बाबा आम्हाला द्या पर्यावरणाचा आम्हाला नाही लागत त्या तिथं आम्हाला खांद्या आम्ही पस्तीसशेप्रात केली त्या दरम्यान त्याच्याच नातेवाईकांनी त्याच्या बायच्याने तिथं आठ हजार प्राचीचं मागणी केली पण प्रशासनाने चांगला विचार करून आम्हाला सहकार्य करून आम्हाला सोसायटीवर हे दिलं बस प्रशासनाच्या विरोधात त्या माणसाने परत कोर्टात घातले मग प्रत्येक वेळी कोर्ट आणि आंदोलन करतो असाच धमके देऊन त्यांना तीन परमिट मिळाले त्यांनी कुठे घेतलं घेतले त्यांनी उभा करावं की तो व्यक्ती माझ्याबरोबर आहे तुमच्यावर असाही आरोप आहे की तुम्ही शासकीय अधिकाऱ्याचे एजंट म्हणून काम करताय तुम्ही खाण्याचे जे मालक असतील किंवा ओनर असतील यांच्याकडनं पैसे गोळा करताय आणि संबंधित अधिकाऱ्याला पैसे देण्याचं काम तुम्ही करताय त्यात ते स्वतः सुद्धा होते बरेच वर्ष असं त्यांनी सांगितले पैसे गोळा करायचा काय विषय कुठल्या कुठल्या अधिकाऱ्याला पैसे गोळा वाटत काहींना आरोप करणं हे सोपं असतं काहीतरी बिनबुडाचे आरोप करायला त्यांनी पुरावे सादर करावे ते नर काय टेस्ट कुठले करायचे म्हणले तर प्रथम तर त्यांनी स्वतःचे करून घ्या की त्यांनी काय केलेलं आहे त्यांनी सांगितलं की स्वतः मी सुद्धा होतो पैसे द्यायला नाही नाही साहेब कसं असतं तुम्हाला सांगतो रॉयल्टी जे पैसे भरणं त्यांना फुकट हवं आहे ज्या आम्हाला समाजाला दोनशे प्राची रॉयल्टी माफ आहे त्यांचं मत आहे की ती सगळं आम्हाला फ्री पाहिजे हे दहा पंधरा जणांचं ओळखपत्र घेणार त्या पंधरा जणं तीस तीन हजार प्राजचं त्यांना फुकट खायचं आहे तसं आम्हाला नको शासनाचा पण फायदा झाला पाहिजे आणि आमचा पण फायदा आम्ही शासनाला रॉयल्टी भरलेली आहे आज पस्तीसशे प्राजचे आम्ही चोवीस लाख रुपये भरलेले ते त्यांना बघवलं नाही आणि बरं आम्ही एकट्यानं भरले ना आम्ही वीस जणांनी काढून कॉन्ट्रिब्युशनने जेवढे काय घेते तेवढे काढून आम्ही भरले नाही म्हणजे ह्या चुकीचं काय सर कुठलाही अधिकारी पैसे घेत नाही आमच्या हा आरोप पूर्णपणे सर त्यांना काहीतरी आमच्यावर आरोप करायचे म्हणून त्यांनी ते केलं ते गिजरे गोळा करतात मी करतो काही संबंध नाही त्यांनी पुरावे सगळं दाखल करावं तसं आरक्षित जागेवर फ्लॅट दिलेले दिलेले आरोप तो तो तुम्हाला सांगितलं की पंधरा टक्के रक्कम त्या निलावधारकांनी भरली होती ते, ते, ते तीन वर्ष झाले पैसे शासनाकडे अडकले होते त्यात सगळ्या परवानगी झाल्या तर पर्यावरणाची परवानगी एन ने जी टीने हे आहे त्यामुळे त्यांना मिळाली नाही परवानगी त्यामुळे शासनाने काय निर्णय घेतला की बाबा त्यांच्या अधिकारात त्यांना तात्पुरती परवानगी देत आहेत मग त्यांनी पंधरा टक्के रक्कमची भरलेली हे त्यांनी त्या कॅल्क्युलेशन करून कुणाला दहा महिन्याची मदत दिली कुणाला बारा महिने कुणाला तेरा जसे पैसे त्यांच्या त्या प्लॉटला भरले असतील त्यावढ्याप्रमाणे मदत दिली आज त्या तिन्ही प्लॉटची मदत संपली आहे आता ते त्यांच्याकडे ज्या काय महिला होत्या आता तुम्ही मात्र ते त्यांच्या घर घरच्या महिला आहेत त्यांनी आत्मधानाचा इशारा दिलेला पंधरा गटा रोजी आमचं काम झालं नाही किंवा समाजाला जर ठेका मिळाला नाही तर आत्मदान करणार आहे हा एक त्यांचा इशारा आहे आणि दुसरी गोष्ट असं आहे की तुमच्या वाढात समाजामध्ये ह्या दोन गटामध्ये किंवा दोन ह्याच्यामध्ये जी काय भांडणं चाललेली ह्याचा परिणाम एकंदरीत समाजाचा जो व्यवसाय आहे पारंपरिक व्यवसायावर होत नाही का तो समाजातली भांडणं जी आहे तुमची या भांडणाचा तुमच्या व्यवसायावर परिणाम हे कुठं मिटणार आहे का असंच चालू आहे साहेब ॲक्च्युली ह्या संघटनेवरच त्यांनी आतापर्यंत आंदोलनं हायकोर्टात सुप्रीम कोर्टात ह्या संघटनेच्याद्वारेच केलेलं आहे ह्या पत्राचा वापर आम्ही त्यांच्याबरोबर होतोच की आम्ही होतोच आम्ही काय मंत्रालयापर्यंत आम्ही आत्मदानासाठी गेलो मी अध्यक्ष आहे आत्मदानासाठी आम्ही ती त्यांच्याबरोबर सगळीकडे होतो पण ज्यावेळी मिळाली ती चार भाकरी चार तुकडे केले पाहिजेत ना तर अगदी जर भाकरी खात असेल तर आम्ही तुमच्यावर कसे राहू आम्ही तुम्हाला नेते कसे मान आम्ही म्हणत नाही आम्हाला नेते म्हणा आज सगळी सुशिक्षित आहेत म्हणजे थोडंफार काय वेळा लोकांना कळतं की बाबा काय केलं पाहिजे आणि कुणावर जायला पाहिजे आम्ही जर पाहिलं ते म्हणतात की अध्यक्षांनी घेतलं तर अध्यक्षांनी कुठली खाण घेतली दाखवून द्या सगळ्यांना मिळाली पण मला खाण मिळाली मी अध्यक्ष असून म्हणजे आजपर्यंत कुणालाच ना ती मिळाली एक आहे साहेब मी तिथं लिलावात भाग घेतलेला होता मला मिळाली होती ते पंधरा नंबर मध्ये होतं तेवढंच मी चाललंय नंतर ती समाजाला मिळाले त्यात मी समाजातले वीस जण घेऊन काम करतोय आत्ता आज पोरं ती सगळी जी बेरोजगार नको ते उद्योग करत होते आज ते रोजगाराला लागले असेच आज आमच्या प्रत्येक कुटुंबातला एक व्यक्ती तिथं काम करावं असे आमची अपेक्षा आहे आणि शासनाने आम्हाला दिले मग आम्ही शासनाच्या विरुद्ध का भांडू शासनाचे आम्ही बदनामी का करू शासन पैसे घेतले शासनाने पैसे घेतले कुठले घेतले रॉयल्टीचे पैसे घेतले शेवटी शासन सुद्धा चाललं पाहिजे ना बिना रॉयल्टी जर समजा मला दोनशे प्रस आहे मग मा माझ्या हजारो मा आहेत लोकं मग हजार दोन हजार म्हणजे असं उत्खनन होतच नाही म्हणजे दरवर्षी मी कोकणच खाणार का त्यांचा हेतू तोच तो आहे दरवर्षी त्यांना फुकट खायचं आम्हाला नाही खायचं आम्हाला शासनाला सुद्धा पैसे पाहायचे आणि आमचं रोजीरोटीचा पण प्रश्न सुटला पाहिजे समाजाच्या नावावर त्यांना पैसे खायचे रॉयल्टी गुडवायची असं तुमचं म्हणणं आहे आमचं म्हणणं तसं नाहीये आम्हाला जे राज्य शासनानं दोनशे ब्रास माफी प्रत्येक व्यक्तीला दिलेली त्यांचं मत काय की आता मी पंधरा जणांचा ग्रुप केला पंधरा जणांची मी ओळखपत्र नेऊन दिले त्या दोनशे ब्रास गुन्हेले तीन हजार प्रास म्हणा तीन आज बरास वर्षाला काय उत्खनन होत नाही म्हणजे मला वर्षभर कुठे मिळाले परत पर पर मी तेच परमिट आयकडे देऊन मी परत घेणार पण आम्हाला तसं नको आहे आम्ही पैसे भरायला तयार आहे शासनाच्या नियमाप्रमाणे आम्ही शासनाला पैसे भरतो आम्हाला फक्त तात्वतेप्रमाणे आम्हाला उदरनिर्वाहासाठी द्यावी हीच आमची मागणी आणि उद्या पंधरा तारखेला त्यांनी इशारे दिले त्याच्याबद्दल काय बोलत नाही ते ते त्यांचा नेमकं तुमचं काय नाही आमचा आमचं काय नाही नाही आम्ही प्रशासनाच्या बाजूने एवढंच आम्हाला सांगायचं कारण प्रशासन आम्हाला वेळोवेळी मदत केलेली आहे म्हणजे प्रशासनने आमच्यासाठी पंधरा प्लॉट असताना त्यात आम्हाला पाच प्लॉट दिले समाजान बारा पॉईंट बारा हेक्टर दिले ह्याच्यात श्रेय आमच्या तुमच्या सगळ्या मित्रकार बंधूंचंच आहे कारण याच्या आधी आम्ही आंदोलनं केली उपोषणा केली त्यावेळी तुम्हीच सर्वांनी आमची बाजू मांडल्यामुळे आम्हाला आज तो न्याय मिळालेला आहे ह्याच्यात आम्हाला बरंच दोन्ही नेत्यांचे आशीर्वाद लाभलेले पाक मंत्रालयापर्यंत त्यांनी प्रयत्न केलेले आम्ही स्वतः पक प्रयत्न या अध्यक्ष एवढे वयस्कर असताना ते मुकुंद पवार आमच्या अध्यक्ष असताना त्यांनी त्यांनीसुद्धा मंत्रालयात त्याचा फॉलो करून आम्हाला ते मिळालेले ह्याच्या आधी आम्हाला हातपुडीचं ह्याच्यासाठी परवानगी होती पण आम्ही बाबाराजांनी मंत्रालयात त्याचा इतका करून ब्लास्टिंग चार्ट आम्हाला सिथील चार्टची परवानगी मिळवून देईल त्यामुळे आम्हाला तात्पुरते परवानगी घेता येते की आज शक्य नाही ना सर म्हणजे आज तुम्ही मोबाईल पहिला आपल्याला ऑकीटॉकी वापरा म्हणजे साधे फोन होते आज मोबाईलशिवाय आपण जगू शकत तसंच आज यंत्रणा ओकेश्वर आम्हाला सुद्धा काम करता येणार नाही त्यासाठी पंधरा त्यांनी घेतलेला निर्णय किंवा त्यांची जी मागणी आहे ती चुकीची असं तुम्हाला म्हणायचं आम्ही त्यांची मागणी चुकीची म्हणत नाही मागणी त्यांची समाजासाठी आहे बरोबर आहे पण केव्हा तुम्हाला नाही मिळाल की तुम्ही मागणार का तुम्हाला तुम्ही त्यावेळी समाजाला वेटीस धरणार का तुम्ही समाजाबरोबर तुम्हाला मिळा शासनानं दिल्या आज त्यांना का देत नाही त्यांना सुद्धा परमिट दिलं होतं आज त्यांच्यावर दंडात्मक कारवाई झाली म्हणून त्यांना परमिट सोडण्यात येत नाही त्यानं प्रशासनानं त्यांना काय सांगितलं की तुम्ही सोसायटी काढा सोसायटीत किमान पंधरा वीस जण सभासद करून तुम्ही घ्या रजिस्टर आमच्या रजिस्टर त्यांनी आमच्यावर आरोप केला हायकोर्टच्या याच्याप्रमाणे हे नोंदी प्रपत्र महाराष्ट्र शासनाने दिलेलं हे नोंदणी पत्र चुकीचं आहे का आमचं ते म्हणतात की सोसायटी आहे अध्यक्ष विटकर साहेब अशा तिन्ही संघटना आम्ही एकत्र आहोत आणि गेले अठरा सोळा सतरा अठरापासून पासून आम्ही लढतोय आणि हे लढत असताना आम्ही सगळं एकत्र काम करत होतो आता ज्या व्यक्तीचं नाव घेतात तो व्यक्ती सुद्धा होता आणि आम्ही सगळे असे एकत्र लाडा देत होतो आणि एकत्र लाडा संघटित होऊन लाडा देत होतो या संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केले आणि आम्हाला प्रशासनानं आम्हाला सहकार्य केलं आणि बारा पॉईंट बारा हेक्टर ही आमच्या समाजासाठी राखीव जागा ठेवली ती राखीव जागा ठेवल्यानंतर आमच्यामध्येच थोडेसे जे वर्चस्व वाद आहेत ते फोपवल्यामुळं त्यांना थोडंसं वाटलं की नाही समाजाला सगळंच मिळणार मग आपलं स्त्रेय कुठं जाणार पण त्यांनी दोन दोन प्लॉट जे आहेत आमच्यामधले ते लिलावागाडा आणि दोन प्लॉट ते प्रार पारंपरिकमध्ये ठेवा असा एक विषय झाला तर त्याच्यावर हे विषय झाल्यानंतर समाजाला थोडंसं बारा पॉईंट बारा हेक्टर मिळाल्यानंतर अंधारात ठेवण्यात आलं समाज हा आमचा अडाणी समाज आहे जो दगडखानीचं काम करतो आत्ताशी कुठेतरी आमचा समाज सुशिक्षित व्हायला लागला आहे आत्ताशी लोकांना कळायला लागलं आहे की जी आर काय असतो आपल्यासाठी काय अधिकार आहेत थोडेफार आत्ता आमच्या युवा पिढीला कळायला लागले जे सुशिक्षित आहेत पण यापूर्वी आम्हाला काय माहिती नव्हतं तर आता ते कळायला लागल्यानंतर आम्हाला थोडंसं कळलं की आम्हाला बारा पॉईंट बारा हेक्टर भेटलं आहे हे पण आम्हाला सहा महिन्यांना भेट कळलं आणि नंतर कळल्यानंतर असं झालं की ह्या सगळ्यामध्ये लिलावाची प्रक्रिया आमच्यामध्ये पण सुद्धा काढलेली आहे जे चार पॉ जे आम्हाला बारा पॉईंट बारा हेक्टर जे ठेवलं आहे त्याच्यामध्ये पण लिलाव ठेवला आहे मग तो पारंपारिक हा वडार समाजासाठी स्पेशल ठेवला होता तरीसुद्धा काही काही कारणास्तव संगणमत्नं झाल्यामुळं आणि आपलं वर्चस्ववाद निर्माण व्हावं यासाठी दोन लिलावात आणि मुळात लिलाव घेण्याची जी कॅपॅसिटी असते ती पैशाची असते आणि पैसे भरून लिलाव घेणे पण आमचा समाज एवढा मोठा नाही आहे कष्ट करून जागणारा समाज आहे आणि त्यासाठी मग आम्ही मग परत हाय हे आम्ही इथंही विचारलं जिल्हा अधिकाऱ्यांना की आमच्यासाठी लिलाव का तर त्यांनी सांगितले की तुमच्यातल्या तुमच्यातल्या एक्स वाय झेड माणसांनी सांगितलं आम्हाला की एक पारंपरिकला दोन ठेवा आणि तीन आम्हाला लिलावा ठेवा दोन लिलावाला ठेवा मग ते काही पारंपरिकवाले को कोण पारंपरिक को पद्धतीनं जाणार ते काही गरीब लोक तर लिलावामध्ये तर जाणार नाही आहेत मग आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळल्यानंतर आम्ही सगळ्या तिन्ही संघटना आम्ही एकत्र आलो आणि आमच्या ज्या संघटनेवर हे सगळं झालं जे महाराष्ट्राचे वडार समाज संघ आणि मुकिंद पवार यांच्या माध्यमातून आम्हाला जी हे सगळं भेटलं बारा पॉईंट बारा युक्तं त्यासाठी आम्ही पाठपुरावा केला तर आम्हाला हायकोर्टामध्ये कळलं की हे जे लिलाव प्रक्रिये आहे तुमच्या तुमच्यामध्येच काढलेले मग ते काय भांडवलदाराने काढले मग आम्ही हायकोर्टात गेलो हायकोर्टामध्ये त्याचा स्टे घेतला त्या स्टे घेतल्यानंतर आम्ही हायकोर्टाला एकच विनंती केली की बाबा आमचा समाज तो तू गरीब आहे आणि पारंपरिक पद्धतीने जर तुम्ही आम्हाला देत असाल तर सगळे आमचे जे प्लॉट पारंपरिकला ठेवले ते सगळे ठेवा एकतरी कालच्या झाले झाल्यामध्ये तुम्हाला असं म्हणायचं की त्यांच्याकडून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातो आम्ही डेफिनेटली तेच सांगू इच्छितो की त्यांच्याकडून ही दिशाभूल होत आहे जरी झाली होती तरी आम्ही त्यांना सांगितलं समाजाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न चालला आहे का नाही त्याच्यामध्ये पण तुम्हाला पुढं मी सांगतो थोडंसं सा, थोडंसं सा माझं इकडं तिकडं लेंदी होईल थोडं पण सांगू इच्छितो की हे सगळं होत असताना आम्ही आम्ही पिटिशनर म्हणून हायकोर्टामध्ये गेलो मी स्वतः ॲडव्होकेट आहे आणि तिथलं फॉलोअप पण मी घेतो पण आम्ही पिटिशनरमधून म्हणून गेलो आम्ही प्रशासनाला पण बोललो की सर तुमचं काय मत आहे तर प्रशासन म्हणले आम्ही तुमच्या पाठीशी आहे पण तुम्ही तुमच्यामधले मत जे मतभेद असते सर म्हटलं आम्ही सगळे एकत्र आहोत आमचे मतभेद कुणाचे आहेत ज्या ज्या व्यक्तीचं आता हे सगळ्यांनी नाव घेतलं त्या व्यक्ती ते व्यक्ती स्वतः आमच्या विरोधात दा आहेत म्हणून आणि आम्ही असं झालं की त्याच्यामध्ये सुरुवातीला रविमाने सर पण होते म्हणून पण ह्यांना नंतर समाजानं सगळ्यांनी आम्ही एकत्र बसलो आणि त्यांना आम्ही सांगितलं की साहेब आपण सगळे एकत्र लढलो आहे आपण सगळे एकत्र केलं आहे तर आपल्याला पारंपरिक पद्धतीनंच पाहिजे आपल्याला लिलाव पद्धतीमध्ये सहभागी व्हायचं नाही कारण आपला तो राईट आहे आपला अधिकार, अधिकार आहे आणि त्या अधिकारानुसार आम्ही एकत्र आलो रवी रविमानेंनी एक अॅफिडेव्हिट सादर केलं हायकोर्टामध्ये की मी समाजाबरोबर आहे आणि रविमानेंचं ॲफिडेविट मंजूर झालं त्या अनुषंगानं मग आम्ही सगळे एकत्र आलो त्याच्यानंतर आम्ही त्यांना सुद्धा बोललो की आपण एकत्र बसू आपण सगळे मिळून लढलो आहे त्यामुळे तुम्ही एकाच्या पारड्यामध्ये पन्नास टक्के आणि समाजाला पन्नास टक्के असं काही करू नका सगळा समाज सोबत घ्या आपण सगळे सोबत चालूया आजच्या प्रेसमध्ये शेवटची तुमची भूमिका काय असणार आहे शेवटचं भूमिका काय प्रेस घेण्यापासून शेवटची भूमिका शेवटची भूमिका आमची एकच आहे की एकंदरीत जे कालची प्रेस नोट बघतात त्यांची त्यांनी एक दोन तीन शब्द बोलले की समाज माझ्या दारात येतो समाज मला विचारतो की आम्ही काय करू तर कुठलाही समाज त्यांच्या दारात जात नाही आहे हा जो सगळा दिसतोय हा समाज आहे चार जणं म्हणजे समाज नसतो दहा जणं म्हणजे समाज नसतो शंभर दोनशे पाचशे माणसं जी एकत्रित असतात त्याला समाज म्हटलं जातं आणि त्या समाजा त्या समाजाच्या विविध संघटना एकत्र असलं म्हणजे समाज आहे एक दोन लोक म्हणजे समाज नाही आम्हाला हे म्हणायचं आहे दुसरी गोष्ट अशी की प्रशासनाला आम्हाला बारा पॉईंट बारा हेक्टर दिलेलं आहे कारण प्रशासनाचे पण आम्ही आभार त्याबद्दल मानतो आणि प्रशासनाच्या विरोधात आम्ही नाही प्रशासनाच्या बरोबर आहे आणि हा आमचा तिन्ही संघटना म्हणजे आमचा समाज आहे